खाण तशी माती, बाप तसा बेटा आणि कुंभार तसा लोटा. आज आपण माठ वापरताना काय काळजी घ्यायची, जुना किंवा नवीन माठ वापरण्यास योग्य कसा बनवायचा हे पाहणार आहोत. उन्हाळा आला की आपल्याला माठातील थंड पाणी प्यावे वाटते आणि उन्हाळा चालू होताच माठाची आठवण देखील होते. हे दोन तीन महिने सोडले तर माठाची जागा अगदी स्टोरूममध्ये किंवा आपल्या अडगळीच्या खोलीमध्ये असते आणि इतर बाराही महिने फ्रीजला महत्त्व असते. पण थंड पाणी म्हटलं की माठच आठवतो, कारण कितीही टेक्नॉलॉजी पुढे गेलेली असली तरी माठातल्या पाण्याची सर फ्रीजमधल्या बॉटलला अजिबात येणार नाही. फ्रीजमधल्या बॉटलला मागेच पाडते. आणि पूर्वीच्या काळी जुन्या लोकांचा फ्रीज म्हणजे त्यांचा माठच असायचा. अगदी आपल्या घरी नाही आणि बाजूच्या घरी असेल तर दुपारच्या उन्हाच्या वेळी तिथे जाऊन पाणी पिलं जायचं. आता आपल्याकडे पैसेही आहेत आणि घरात जुना माठ असला तरी आपण नवीन माठ घेतो. पण खरं तर नवीन माठापेक्षा वापरलेल्या जुन्या माठातच पाणी लवकर थंड होते आणि माठ लवकर बनून तयार होतो. फक्त त्याची योग्य पद्धत आपल्याला माहिती पाहिजे. तर बघा, मार्केटमध्ये बरेचसे माठ आता आहेत. तर आपण कधीही माठ घेताना माठ व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे, त्याला कुठे क्रॅक्स तर नाही आहेत, किंवा मग माठ असा बोटाने खण वाजवून बघायचा आहे. खणखण आवाज आला तर समजायचं की माठ व्यवस्थित भाजका आहे आणि व्यवस्थित तो माठ बनून तयार आहे. माती म्हणजेच अनेक मिनरल्स आणि पोषक घटकांचा खजिना आहे.
आपल्या पूर्वजांना
त्याचे महत्त्व माहीत होते. तसंच या माठाचा किंवा मातीच्या इतर कोणत्याही भांड्यांचा वापर कसा करावा हे त्यांना योग्यरित्या माहीत होतं. तर चला मग जुना माठ पाणी थंड होण्यासाठी योग्य पद्धतीने कसा तयार करायचा हे पाहूया. सध्या मार्केटमध्ये बरेच माठ उपलब्ध आहेत. पूर्वी लाल मातीचा आणि काळ्या मातीचा माठ असायचा, पण आता जशी आपली फॅशन लाईफस्टाईल वाढली आहे तशीच माठांचे पण प्रकार वाढत चाललेत. मार्केटमध्ये बरेच रंगीबिरंगी डिझाईनवाले माठ उपलब्ध आहेत. माझ्याकडे काळ्या मातीचा जुना माठ आहे. काळी माती ही काथळापासून म्हणजेच काळ्या दगडापासून बनलेली असते. काळ्या दगडातील पाणी नेहमीच थंडगार असते. तुम्ही नवीन माठ घेत असाल तर माठ अगदी व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे. माठाचा बाहेरचा भाग गुळगुळीत आणि आतला भाग खरखरीत असला पाहिजे, म्हणजे तो माठ मातीपासून बनलेला. आता हा माठ पाणी पिण्यास योग्य कसा करावा हे आपण पाहूया. नॉर्मल घासणी आणि मीठ याने अगदी हळूवार हाताने माठ घासून घ्यायचा आहे. आणि तुमच्याकडे जर नारळाची शेंडी असेल तर अतिउत्तम. नारळाच्या शेंडीने हा माठ घासल्याने त्याचे जे छिद्र आहेत ते मोकळे होतात आणि माठाला क्रॅकही जात नाहीत. आता इथे पाहू शकता, मिठाच्या साहाय्याने मी घासणीने अगदी हळूवार हाताने जो माठ आहे तो बाहेरून आणि अगदी आतूनही स्वच्छ असा घासून घेतला आहे. आता तुम्ही पाहू शकता बाहेरच्या बाजूने माठ लगेच कोरडा पडण्यास म्हणजे चालू झाला आहे, कारण ना याच्यामध्ये अजून पाणी झिरपलं नाहीये, त्याच्यामुळे त्यासाठी ही प्रक्रिया करणे खूप गरजेचे असते. तर बघा, माठाला थोडेफार छिद्र असतात आणि छिद्र पाणी ऑब्झर्व करतात, त्यामुळे ही छिद्र मोकळी व्हावेत म्हणून आपण ह्यासाठी अजून एक पद्धत वापरणार आहोत. तर आपल्याला ह्यासाठी ना बघा, मी इथे मटकं म्हणजे जो माठ आहे तो छान असा वॉश करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला अजून एक रेमेडी ह्यासोबतच ट्राय करायची आहे. तर एक चमचाभर मीठ, त्यामध्ये आपल्याला एक लिंबू आपल्या घरामध्ये असतो तर एक लिंबू, जर लिंबू नसेल तर आपल्याकडे विनेगर असेल तर तुम्ही विनेगर वापरू शकता. त्यानंतर ह्यामध्ये आपला खाण्याचा सोडा थोडासा चिमूटभर किंवा अर्धा चम्मचभर टाकायचा आहे आणि थोडक्यात स्क्रबसारखं हे मिश्रण नॉर्मल घासणीने घासून घ्यायचं आहे. या प्रक्रियेमुळे माठाला जी छिद्र असतात ती मोकळी होतात. आता हे जे मिश्रण आहे ते आतल्या बाजूने पण माठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हळूवार हाताने माठ आतल्या बाजूने पण घासून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता माठ घासून झाल्याच्या नंतर बाहेरच्या बाजूने लगेच कोरडा झाला आहे, म्हणजेच पांढरा दिसत आहे, कारण की माठ बरेच दिवस म्हणजे ठेवलेला असल्यामुळे माठ अजून पाणी भरून ठेवण्यासाठी तयार झालेला नाहीये, त्यामुळे ही प्रक्रिया करणं गरजेचं असतं. आता माठ पाण्याने भरून एक तास तसंच ठेवून द्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे तुम्ही नवीन माठ घेऊन आला असेल तर तुम्ही हा माठ पाण्याने भरून पूर्ण एक दिवस ठेवू शकता किंवा रिकामा माठ तुम्ही म्हणजे पूर्ण असा फक्त घासून उन्हामध्ये एक दिवस पूर्ण ठेवू शकता. त्यानंतर बघा, हा माठ पाण्याने एक तासभर मी असाच भरून ठेवणार आहे, जेणेकरून पाणी थोडंसं जिरून जाईल आणि माठ आपला अगदी म्हणजे एका तासामध्ये पाणी भरून ठेवण्यासाठी तयार होईल. आता इथे तुम्ही पाहू शकता एक तास मी माठ ठेवला होता. त्यानंतर मी माठातलं सगळं पाणी काढून घेते आणि माठाच्या वरती अगदी ह्या प्रक्रियेमुळे जी काही माठामधली काजळी असते किंवा आतमध्ये जे कोपऱ्यामध्ये थोडीफार घाण असते ती वरती यायला मदत होते. आता हा माठ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी परत एकदा माठ वरती म्हणजे वरच्या बाजूने घासून घेत आहे. आता माठ घासताना कधीही साबणाचा किंवा लिक्विडचा अजिबात वापर करायचा नाही. रोजच्या म्हणजे जेव्हा कधी रोज आपण माठ घासतो तेव्हा अगदी मिठाने घासला तरी चालेल. तुम्ही इथे पाहू शकता माठ आतल्या बाजूने जो काही पहिल्या प्रक्रियेमध्ये कोरडा दिसत होता तर आपण एक तास भरून ठेवल्याच्या नंतर माठ अगदी ओला झालेला दिसतो.
म्हणजेच माठामध्ये पाणी छान प्रकारे जिरलेलं आहे आणि ह्या प्रक्रियेमुळे आपला माठ पाणी पिण्यास किंवा पाणी म्हणजे वापरण्यास योग्य बनेल. मातीच्या माठातलं पाणी केमिकल देखील कमी करते. मातीच्या भांड्यातील पाणी प्यायल्याने चयापचन वाढते, तसेच माठातील पाणी प्यायल्याने आपले पचन सुधारू लागते. मातीची भांडी नैसर्गिकरित्या अल्कधर्मी असतात, त्यामुळे ॲसिडिटी किंवा गॅस होणे ह्या समस्या बऱ्यापैकी दूर होतात आणि दूर होऊन कमी होण्यास मदत होते. तुम्ही पूर्ण एक दिवस उन्हात हा माठ ठेवू शकता, पण मी लगेच वापरणार आहे. मी माठामध्ये पाणी भरून घेते. त्याआधी माठामध्ये एक चम्मच मीठ टाकून माठ खळखळून धुवून घ्यायचा आहे आणि पाणी भरून ठेवायचं आहे. त्यानंतर माठ ठेवताना माठाची जी जागा आहे ती अगदी आपण हवेशीर जागा बघून माठ तिथे ठेवायचा आहे, जेणेकरून माठाला छान अशी हवा लागली पाहिजे आणि माठ नेहमी हवेशीर जागेवरच ठेवावा. त्यानंतर नवीन माठ जर असेल तर नवीन माठातील पाणी दोन तीन दिवस मातेट लागतं, त्यानंतर माठ व्यवस्थित तयार होतो. माठाला आपण बाहेरून एखादा कॉटनचा कपडा लावू शकतो. आता तुम्ही इथे बघू शकता माझ्याकडे किचनवरती छानशी जागा आहे, म्हणून मी इथे किचनवरती हा माठ ठेवून घेतलेला आहे. एखादा कॉटनचा जर कपडा आपण माठाला लावला तर माठाचा जो काही बाहेरचा भाग आहे तो थंड राहील आणि त्याच्यामुळे ना म्हणजे माठामधलं जे पाणी ते पण अगदी थंड राहण्यास मदत होईल. आणि जेव्हा कधी आपण पाणी प्यायला जाऊ तेव्हा माठाला लावलेल्या कापडाला थोडंसं पाणी शिंपडत राहायचं आहे, म्हणजे ते कापड ओलसर राहील. अशा प्रकारे माझा माठ तयार आहे आणि तुम्हीही तुमचा नवीन किंवा जुना माठ अशा प्रकारे पाणी पिण्यास तयार करू शकता. चला तर मग फ्रीजमधलं पाणी पिण्यापेक्षा तुम्हीही तुमच्याकडचा जुना किंवा नवीन माठ अशा प्रकारे तयार करा आणि माठातलं थंडगार पाणी प्या.